सूत्र दोनशे बहात्तर. न सुखी न च वा दुःखी न विरक्तो न संगवान न मुमुक्षुर्न वा मुक्तो किंचिन्न च किंचन. ज्ञानी सुखी नसतो आणि दुःखी नसतो, तो विरक्त नसतो आणि कोणाशी संयुक्त नसतो, तो मुमुक्षू किंवा मुक्तही नसतो. त्याच्यापाशी काही आहे असं नाही आणि त्याच्यापाशी काही नाही असंही नाही. नाथ सांगतात, माणसाचा अहंकार, विकार आणि त्याची आसक्ती त्याला समचित्त राहू देत नाही. त्यामुळे सामान्य माणूस बरेचदा अविवेकी विचारानं अतिरेकी कृती करताना दिसतो. जाणीवपूर्वक केलेला टोकाचा त्यागसुद्धा अतिरेकी कृत्य ठरू शकतो, कारण त्याग आणि भोग यातही समतोल राखणं महत्त्वाचं आणि गरजेचं असतं. सामान्य माणूस ज्ञानाअभावी सुखाच्या लालसेनं त्याच्या मागे धावतो आणि दुःख देणाऱ्या व्यक्ती, वस्तू, परिस्थितीपासून पळ काढतो. तो स्वतःच्या सुखाच्या कल्पनांबाबत आसक्त असतो. सांसारिक गोष्टीत आप्तजनात गुंतलेला असतो. आशा, अपेक्षा, आसक्ती आणि त्यांचा पोशिंदा अहंकार त्याच्या प्रत्येक कृतीत दिसतो. सुख दुःख, आसक्ती विरक्ती, आप पर, हवं नको, हवंच नकोच अशा नानाविध द्वंद्वात आणि त्यामुळे परिणामी संघर्षाच्या स्थितीत तो अडकत जातो. मात्र ज्ञानी माणूस अशी द्वंद्व आणि संघर्षांपासून मुक्त असतो. तो नेहमी समबुद्धीनं विचार करतो, समभाव राखतो. त्यामुळे तो सुखाच्या मागे धावत नाही आणि दुःखापासून पळूनही जात नाही. दोहोंचा तो संयतपणे अनुभव घेतो. भौतिक जगाची अनित्यता तो जाणतो. त्यामुळे तो कोणत्याही व्यक्ती, वस्तू, परिस्थितीबाबत आसक्तही नसतो आणि विरक्तही नसतो. सर्वांप्रती समभाव बाळगतो. मोक्षाचीही आसक्ती ठेवत नाही. त्याच्यापाशी सर्व काही असलं तरी ते त्याच्यासाठी असून नसल्यासारखंच असतं, कारण त्यात त्याची आसक्ती उरलेली नसते. तो सदैव संतुष्ट, शांत, आनंदी, स्थिरचित्त असतो. या अत्यंत दुर्लभ स्थितीला आत्मज्ञानी सहज प्राप्त होतो असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.
आसक्ती, विकार आणि अहंकार पूर्णपणे गळून पडल्याखेरीज ही स्थिती प्राप्त होणार नाही आणि हे घातक त्रिकूट निखळून पडल्यावर ही स्थिती प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही हे नक्की.